आपण पाहत आहात national circle news.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय Wardha यांच्यामार्फत H S R P बद्दल हिंगणघाट येथे शिबिर घेऊन माहिती देण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक आदर्श कार्यप्रणाली एस ओ पी जारी केली आहे, ज्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट H S R P बसवणे बंधनकारक केले गेले आहे. या H S R P प्रणालीमध्ये unique identification number U I N आणि लेसर कोड यासारख्या वैशिष्ट्यांसह अशा नोंदणी प्लेट असतात, ज्यात छेडछाड करून बदल करता येत नाही. यामुळे या वाहनांशी संबंधित गुन्ह्यांचे परीक्षण आणि प्रतिबंध करण्यासाठी सहाय्यभूत ठरतात. Wardha उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांनी विविध माध्यमातून तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत H S R P plate बसवून घेण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे.